विश्वास हा संसाररूपी सागराचा किनारा, विश्वास हा संसाररूपी सागराचा किनारा, रावांच्या जीवनात मी सुखाचा निवारा. महालक्ष्मी मंदिरात अंबा मातेची मोहक मूर्ती, महालक्ष्मी मंदिरात अंबा मातेची मोहक मूर्ती, रावांची पसरे जगभर कीर्ती. इंद्रधनुचे सप्तरंग खुलत जातात उत्तुंग आकाशात, इंद्रधनुचे सप्तरंग खुलत जातात उत्तुंग आकाशात, रावांचे सोबतीचे कर्तव्याचे विविध रंग भरले माझ्या जीवनात. भारतीय नारी जपते संस्कृतीचा वसा, रावांचे नाव घेते आता क्षणभर बसा. अंगणात रांगोळी, दारात तुळस, तुळशीतल्या मंजिऱ्या वाहते कन्हैयाला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य लाभू दे मला. सीतेसारखे चारित्र्य, रामासारखे रूप, सीतेसारखे चारित्र्य, रामासारखे रूप, राव मला मिळाले आहेत ते अनुरूप. शंकरासारखा पिता अन गिरिजेसारखी माता, रावांसारखा पती मिळून स्वर्ग आला हाता. अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, रावांचं नाव घेताना कसला आला आळस, रावांचं नाव घेताना कसला आला आळस. संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला, संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला, रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा मला. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.